काय झालं? हम्म?
किती झालं बा?
हसायला लागला.
कांदा द्यायचा म्हणजे अजून.
मला द्या ना कांदा इकडं.
नाव सांगत जा किंवा असं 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 काय ते.
जे खायत नाही त्याला द्यायला लागलं, मला द्या ना कांदा.
काल मस्त खाड होतं, चिकन बिकन एकदम हाणलं.
अशी भाजीकडे बोट गेलं आणि असं केलं तर काय दिसेल?
अजून खाऊ बी वाटा ना मला.
भाजी.
पाणी <laughs> नाही नाही नाही.
पाला. नाही नाही, पाला देणार पोरगी. आता त्या गोळ्या आहेत, संगीतला गोळ्या घालतात ते असं समजा तोंडात घासायचा, असं केल्यावर काय देतात ती संगीतची टंगडी.
कोयतं कोयतं.
हा काय माणसं आहेत तुम्ही.
ते द्या, ते द्या.
आता डरा माहिती तिकडे असं
मम्मी बी.
आई कसं काय जातात
केलं.
अरे मम्मी कशी करते माहिती का तुला?
त्यातलं द्या द्या काय द्या.
त्यातलं ते द्या. अरे ह्यातलं हे दे.
हा एक लांब आहे वस्तू ते द्या. नेमकं काय समजायचं ते
आई तसंच म्हणतात त्यातलं ते द्या इकडं.
एक वय घ्यायची ते काढायचं असं. हा ते
<laughs>
संपला लगे हार्ड.
दुकानात जायचं लिहून
अरे
काय झालं?
ते द्या.
अरे काल चिकन खाल्लं आहे ना,
काय द्या ते द्या, आम्हाला काय माहित
हम्म.
असलं खाऊ वाटतंय होय आता.
ना, आपण लिहून दिलंय द्या लवकर.
हॉटेलमध्ये खाड होत ना.
हम्म. खाडं होत, खाडं होतं म्हणून हॉटेलमध्ये गेलतो.
हॉटेलमध्ये खाडं नव्हतं.
हुशार आहेत बा.
खाड नव्हतं काल.
आयला जर मोळ्या बांधत होत म्हणून चालली काय जरा.
हॉटेलमध्ये खाडं होतं.
नाही नाही,
होय.
काय रविवारचं खाडं होतं हॉटेलमध्ये जेवायला गेलतो तर असं म्हण ना.
म्हणजे काय उठणार नाहीत मला माहिती तू पण
कोण? का
चला
ती बहाबा
का
जाऊ का?
निघ ते
त्यामुळे आयला खाऊ वाटत नाही.
बरोबर का?
भात इकडं आण पाहिजे.
भाजी कोणी केली भाजी?
तू मांडी सोड पहिला. ते डायलॉग कोणाचा होता रे तो?
चांगला लागलं.
तिकडे ना.
भाकर चोरणार होतो मी.
मेथीची भाजी का वांग्याची भाजी?
काय वांग हे हे वांग.
वांग शिरलंय
हा जरा मग.
हा
हा
काय
आमच्या सगळं कच असतं. काल शाबू केला बरं का बहिणीनं, बटाटा कचच मायला बटाटा खाल्लंय बरं का म्या.
त्यामुळेच आई पळून गेली. चटणी असेल ना वहिनी, मला चटणी द्या बरं, नाही तर खार द्या.
मला लयच भूक लागली होती.
बस.
वहिनी गडबडीत काय करतात, वांग बिंग
लय बारीक चिरावं लागतं त्याला, शिजत लवकर.
ते भाकर द्या,
रात्री झोप आली, वांग बिंग काय चिरीत नाही, म्हणजे शिजू देत नाही.
भाकर द्या रे मला.
तर गपचूप गपचूप शिजतात, उलस गदगद करायला की लगेच होते.
बा बलमान बलमान गॅस बंद केला.
हम्म
त्याने असं थोडी ना केला.
हम्म बरं मग मनानं तुटला आणि गॅस बंद केला
हम्म केला. हम्म
आम्ही सांगितलं होतं त्याला.
नाही. काय करेन ते पोर.
ते पलीकडले दोन पोरं मी सांगतो वडापाववर दिवस काढणारे इथं जेवणाला नेवा नाव ठेव.
वडापाव वडापाव पन्नास टक्के भारी.
वडापाववर बी काढीत नाहीत, वडा उपाशी राहतात पैसे वाचवायचे बरोबर माहिती आहे.
दररोज वडापाव खाईन पण असल्या भाज्या खाणार नाही मी.
हा, तुम्हाला काय गोड लागन रे? तुम्ही वडापाव खातात वाटाणा दिले.
हम्म?
एंट्री आली की वडापाव
वडापाव गोड नाही.
तरी म्हणते इकडं नाव ठेवते तर तिकडं
खाते, ह्यांना काय भाजी आणि भाकरी गोड लागणार आहेत?
मला देत बी नाही तर
वडापाव खाते.
हं?
मला देत बी नाही तर.
खरं सांगा, वडापाव खाल्लेलं बरं आधी.
शांत बसा.
हे तर काय शंभर शंभर रुपये देतच नाही.
घरी भाजीच कर जाऊ नका तुम्ही.
हो.
बर
मग काय करायचं?
काय करायचं?
हॉटेलवरून आणणार होते का बसा.
उठा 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 उठा, गाडी लावा दोघं पटकीन.
<laughs>
शर्ट नसून आणलं माझा अजून.
नाही.
तुझं शेट तर तुला कळत नाही.
ओके.
चटणी खाल्लेली भारी लागेल ना.
हो.
मी टाकल्या डबल खाली ठेवते काढून.
ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
सोन्या आणि पिवळी म्हणे वहिनी पांडे
त्यांना येड लागलं होय.
वहिनीनं घातलं तेव्हा गेल्या तुला तसं तिकडं घरी.
हे वहिनीवरच नाव घालतात. हा,
करतो तर तशा वांग शिजू दिलं नाही लगे गॅस बंद की भडभड भडभड डबा बिबा
आलं गेलं मायावरच.
हा बोला ना साहेब.
हा
गरीब सुद्धा पैसे कमावा लागला, काय सांगा गरीब.
कोण?
गरीब
मी गरीब आहे बा,
बसल्या जाग्यावर ते
पैसे कमायला.
माझ्याकडे रुपये ना रुपये बघायला.
तुम्हाला कोण म्हणलंय?
बसल्या जाग्यावर गरीबाका रूप रुपयानंच येते.
तुम्हाला रुपाची गरजच नाही, तुम्हाला फायदे ते येत आहे.
<laughs>
ते कसे बघत येत देतात काय लय बघायला लागला.
हा रुपये ना आमच्याकडे बी नाही,
रुपये तर आमच्याकडे नाही. काल पाचशे पाचशे रुपये घेऊन बसलात की, आणि रुपये तर आमच्याकडे बी नाही.
रुपये नाही बघा, फोन पे वर पैसे आहेत फक्त.
<laughs>
तसेच आमच्या फोन पे वर बी नाही तर असे बघितले बी नाहीत आम्ही दहा रुपये.
नाही का बघायला बी आहेत तर
तुमचं पॅन कार्डच नाही अजून पण.
जसं कारखान्यावर आलात का, आपलं घरी येऊन आलात का, तसं एकदा
खर्चायला बी आहेत.
त्या एंट्री आल्यावर निसते तुला दाखवतो
बघितलं.
भया
लांबून.
अरे मी आता दहा रुपये आज दहा रुपये मी दहा रुपये दहा दिवस झालं बघितले नाही.
भया नाही का खर्चायला बी आहेत आणि बघायला बी आहेत.
मी
तुम्ही पाचशेच्या नोटा काढता
हम्म.
म्हणजे पाचशेच्या पाच
आणि तुम्ही दहा कशाला बघता?
मला देते पन्नास पन्नास रुपये खर्च आहे.
एंट्री आली की लस
आणि मला रुपया बी देत नाही तर तरी आमिर माणूस आहे मी.
आता गेला दादून आणि ते ते वडापाव
ते बी गेले.
मी आता ह्यांच्याकडून पैसे घेणार आहे मला खर्चायला.
कोणा कोण
सगळ्या शिळ्या भाकरी करते त्या म्हशीला सारखं.
ते काय माहिती भिकाऱ्याच्या मागे भीक मागाय सुरू.
तेच बेकारी आहे
उठलो तर असला माहीम पाठवते जोडून.
<laughs>
आम्हाला.
तुला तर पहिलं सुरुवात सुरुवातच तू आपण संपणार सांगितलं, मग मधात ही ही
थोडीशी भाकर द्यावं
माझा संबंध आहे का?
मारणार.
आई माझ्या संबंध नाही, मी येणार नाही.
तू तर शंभर तू तर शंभर टक्के मारणार.
लय पैसा लय पैसा आहे तुझ्याकडे.
हो पाचशे रुपये बिल भरले भावना काल.
माग बघितलं का, इकडे जाऊ तर इकडे कमरात लात
अर्धे
ते सांगायला बी कसं ओळखू तर माणसाला कळाय पण बरं बोललाय खोटं बोलू दे बरं का.
वरबर मागा राव तुम्ही.
पाचशे रुपये बिल भरलं, किती रुपये झालं असेल त्याचं बिल?
अर्धे
जास्त
पंधराशे रुपये बिल झालं असेल त्याचं.
पिलेट केवढी होती ती?
भाकरी आपण लय खाल्ली असतात ना घरी असतात त्या.
मोठी होती.
पाच पाच सहा सहा प्लेट.
आपल्याला का आपण बी जाऊ हॉटेलमध्ये ह्यांच्याकडून पैसे.
शे, मी यायला पाहिजे होतं राव, चुकलं तर माझं.
तुम्हाला म्हणलं तर तुम्हाला वाटलं
आम्हाला उपास होता ना, उपास ह्यांचा उपास धरला नाही, खाऊन येतात हॉटेलमध्ये.
नाही हो. मला लय कस तरी व्हायला लागलं, पोटात दुखायलं, पण मग त्यामुळे नाही गेले.
तसंच असतं, नवऱ्याचा उपास खाऊन येतो.
मी जेवलोय बरं का म्हणजे माझ्या पोटात दुखायलंय, कंबर दुखायली.
भाऊजी ह्यांचा उपास धरलाय म्या आणि स्वतः खाते हॉटेलमध्ये जाऊन.
हम्म मग गेलीच असते.
त्यामुळे आपण बी उपाशी राहायचं नाही, दुसऱ्याला ठेवायचं नाही.
बायको मेली उपास धरलं.
तुम्हाला कोण धरा म्हणलंय का? जगन जावा जगन तवर. <laughs>
हं.
पाणी द्या.
तुम्हाला सगळं हात केला पाला द्यायचा
वांग पाहिजे तुला म्हणजे?
मग मला
आई लवकर लय लवकर गेली रे, जेवायचं होतं.
मी जटामुळे खाल्लं असतं वांग, पण देत नाही म्हणलं, मी वांग खाल्लं.
काय द्यायचं ह्याच्यात?
पाणी त्यात होईल.
भाजी द्या भाजी.
कॅट ठेवा ते कॅट ठेवा.
तिकडे धरा खाली तिथं तिथं
<laughs>
<laughs>
अरे भाजी लय मस्त झाली, कुणी केली रे?
कोणती?
हम्म.
रात्रीच्या भाजी आमच्या अन्याय केला बरं का.
मेथीची.
तुम्ही मस्त हॉटेलवर खाऊन आलात
हा, मेथीची भाजी.
म्या
म्हातारीने
बरं, माझ्यासोबत अन्याय आला.
मी केली या.
जवळ
विचारा ताईला.
तुम्हाला तसली
हा, इकडे द्या की.
ताईला विचारा, ताई कोणी केली हो मेथीची भाजी?
दादा
हम्म, दादाने केली.
कोणत्या?
<laughs>
दादानं.
घरच्या.
समजने वाले का इशारा कॉपी.
बायलाला शेपा देऊन एक इंजेक्शन केलं ते चांगलं काम झालं.
आपला
काल कसा करीत होता सांगितलं इंजेक्शन त्याला
कोण सरजा काय?
कोणाला घेऊन येईल बाजू चला.
हा
सरजा बाबा राजाला दिलं हो, राजा थन थन नाचायला. सरजाला दिलं इंजेक्शन, सरजा गप हाल नाही डुल नाही भय असला हसायला नाही.
सर्जा कोणचा आहे, राजा कोणचा आहे?
त्याची ताकद संपली होती ना.
राजा अलीकडला पलीकडला सर्जा.
आव चलो चलो माणसाला हे झालं थकवा.
दोन महिने झाले अजून तुम्हाला बैलाचं नाव माहित नाही.
हा हा
कधी बी आपल्या उद्या खायचे राजा आले का नाही एवढं खायचं ते उजवा
नाही म्हणलं फुल पावरच द्या. डॉक्टरला म्हणलं यात पावर नाही काय की?
म्हणलं होतं तुमच्या दोघा बी एक एक
डॉक्टर म्हणलं हाय.
नाही हे बी उद्ध्वस्त चालतंय की.
घ्या.
आम्हाला
ते सर्जा
हम्म.
तुम्हाला घ्याय पाहिजे. एक मुळे बांधते तिथं
आणि त्याला राजा.
ऐक ना संगम
नाचतात,
हा?
संगीत त्याची पावर संपली होती
दुसरी माणसं तिथं नाचतात दहा पंधरा तास.
बघा बाय, सांगा त्यांना नाव ठेवलेत मला.
त्याची पावर कशाने संपली माहिती आहे का? मासे चाव चाव.
तुम्हाला म्हशीचं इंजेक्शन घ्या म्हणाले.
रात्री तुम्ही लाल चटणी टाकली होती त्या भाजी भाकरीच्या काळी
काय बघा ना. नाही काय लाल टाकायची होती,
काय ह्याला लाल टाकायची होती?
हा जा पाणी चला.
मग काय करायचं होतं?
हा काही भाकर
चटणी नसल्याने वाटत तो
अंगावरून झोपायला काय खाली.
आई म्हणला मला फक्त दोनच चमचे टाक, त्याच्यावर एक बी चमचा टाकू नको.
अरे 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 पप्पा टाका त्याच्या अंगावर पाणी.
आणि अजून हे वाजवले बारा वाजत आली.
मग तो कसा गोदाड्या शिरलाय.
पाणी टाकायचं
हा बाबा,
काय ते आताशी कुठंतरी बरं वाटायला.
कोणाला पाणी पाहिजे?
आपण द्या.
मला मला तिकडे.